नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेली आहे रवा आंबा वडी. ही वडी करण्यासाठी मी फक्त साखर, रवा आणि आंब्याचा रस हे तीनच पदार्थ वापरले आणि एक चमचाभर तुपामध्ये ही वडी तयार झालेली आहे. विशिष्ट प्रकारचा पाक वगैरे करायची आवश्यकता नाही. करायला अतिशय सोपी असलेली वडी चवीला खूप छान आणि मस्त लागते आणि अगदी खुसखुशीत होते आणि पटकनही होते. वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही वडी तयार होते. त्यामुळे तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. चला तर बघूया आजची रेसिपी. एक पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये गावरान तूप घेतले एक चमचा भरून. तूप थोडेसे गरम झाले की एक वाटी भरून रवा घेतला आणि ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी आता बाकीचे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. एकदम झिरो पॉईंटचा बारीक रवा घेतला. हा हा जर मिळाला नाही तर जाड रवा घ्यायचा आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर भाजायला घ्यायचा. तर मीडियम गॅसवरती हा रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा. फार जास्त ब्राऊन होईपर्यंतही भाजायचा नाही. आपण जसं शिऱ्याला भाजतो ना त्यापेक्षा किंचित कमी भाजायचा आहे फक्त आपल्याला रवा. हे बघा, जवळपास तीन एक मिनटं झाले. मीडियम गॅसवरती एकदम छान आणि मस्त हा रवा भाजला गेला. थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात झाली. आता गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि यामध्ये एक गोष्ट टाकून घ्यायची, ती म्हणजे दुधावरची साय. आपली रेग्युलर दुधावरची जी साय असते ती साय घेतलेली आहे मी आणि दोन चमचे भरून यात टाकून देते. फुल चमचे भरलेले आहे, त्यासोबत थोडीशी दूधही यात जाते, त्यामुळे या रव्याचा दाणा दाणा अगदी फुलून निघतो आणि सायमुळे एकदम छान आणि मस्त खवा टाकल्यासारखी चव लागते ह्या वडीची. गॅस एकदम कमी केलेला आहे. दोन एक मिनटं आता असे भाजून घेऊ आपण या कमी गॅसवरती हा रवा या सायमध्ये. दोन एक मिनटं झाली, मी आता गॅस बंद करून टाकते. गॅस बंद केल्यानंतर गरम पॅनमध्ये पुन्हा एक ते दीड मिनटं हा रवा असा हलवत राहायचा आहे आपल्याला. एकदम छान आणि मस्त दाना दाना फुलून येतो. आता ह्याच पॅनमध्ये करायचं असेल तर मात्र हा रवा काढून घेऊ शकता, पण मी दुसऱ्या कढईत करून घेणार आहे. हे बघा, दोन एक मिनटं झाले, दाना दाना अगदी फुलून आला. मी आता हा पॅन जो आहे रव्याचा बाजूला ठेवून देते आणि या ठिकाणी दुसरी कढई घेते. एक कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली आणि त्यामध्ये फक्त पाव चमचा भरून तूप टाकून दिले. तूप थोडेसे गरम होऊ देऊ. कढईमध्ये आता आंब्याचा रस टाकून घेते. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी आंब्याचा रस मोजून घेतला. दोन वाट्या आंब्याचा रस घेतला. या ठिकाणी बिलकुल पाण्याचा एक थेंबही न टाकता आंब्याचा रस घ्यायचा आहे. मी या ठिकाणी हा केसर आंब्याचा रस घेतला. तुम्ही हापूस किंवा तुम्हाला जो मिळाला तो आंब्याचा रस घेऊ शकता. फक्त पाणी न टाकता घट्ट तयार करून घ्या. मी या आंब्याचा रस चाळणीने तयार करून घेतला. तुम्ही मिक्सरच्या भांड्यात करत असला तरीसुद्धा चाळणीने चाळून घ्या, म्हणजे त्यात आंब्याच्या रेषा वगैरे येणार नाही. एकदम छान प्लेन आंब्याचा रस जर मिळाला तर त्यापासून एकदम मस्त अशी वडी तयार होते. आता आपल्याला मीडियम गॅसवरती थोडासा आटवून घ्यायचा आहे. हे बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती आंब्याचा रस जो टाकलेला होता, पतला होता, तो एकदम घट्ट आणि मस्त झालेला आहे, बघू शकता. आता या ठिकाणी असा आंब्याचा रस घट्टसर झाला की साखर टाकून घ्यायची. ज्या वाटीने आपण रवा, आणि आंब्याचा रस मोजून घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला साखर मोजून घ्यायची. एक वाटी रवा घेतला होता, दोन वाटी आंब्याचा रस घेतला, आता सव्वा वाटी साखर घ्यायची. आता तुम्ही म्हणाल खूप झाली किंवा कमी झाली, तर आपण यात रवा वापरलेला आहे त्यामुळे एकदम छान आणि मस्त वडी तयार होते. एवढी सव्वा वाटी साखर टाकली की तुम्ही जसे गोड खाता त्यानुसार थोडीफार कमी जास्त करू शकता. आता मिडियम गॅसवरती पुन्हा आपल्याला हे साखरेचा पाक पतला होतो तो घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचे आणि आटवून घ्यायचे. सतत हलवत राहायचे आणि पाक कसा ओळखायचा हे मी पुढं सांगणारच आहे. विशिष्ट प्रकारचा पाक वगैरे लागणार नाही आपल्याला, एक तारी किंवा दोन तारी तरीसुद्धा ही वडी एकदम छान आणि मस्त होते. बघा आता पतले झालेले आहे बरेचसे. हे बघा थोड्याच वेळात मिडियम गॅसवरती हे घट्ट बॅटर तयार झाले. यामध्ये आपण आंब्याचा रस आणि साखर वापरलेली आहे. कढईला बिलकुल चिटकत नाही. आपण स्पॅच्युल्याने असं बाजूला केलं की म्हणजे समजून घ्यायचे एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे. बघू शकता. मी हे सर्व बॅटर मिडियम गॅसवरती शिजवून घेतले, आटवून घेतले, त्यामुळे याचा कलर वगैरे चेंज होत नाही. पण आणखीन पिवळा कलर लागतो म्हणून मी एक दोन थेंब पिवळा कलर यात टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल टाकू शकता, आवडत जर नसेल तर स्किपही करू शकता. असाही खूप छान आणि मस्त कलर येतो या वडीला. कलर टाकल्यानंतर मी छान असं मिक्स करून घेते आणि पुन्हा एखाद मिनिटभर शिजवून घेते. हे बघा अगदी जवळून दाखवते बॅटर कसे ओळखायचे. ते घट्ट झालेले आहे, खाली कढईला पॅनला बिलकुल चिटकत नाही आणि यातून असे बुडबुडे निघत आहे पिठल्यासारखे आणि पारदर्शक होते जेलीसारखे. बघू शकता असे बॅटर तयार झाले की समजून घ्यायचे बॅटर तयार झालेले. आता भाजून घेतलेला सर्व रवा मी यामध्ये टाकून देते. रवा टाकत असताना आणि मिक्स करत असताना गॅस एकदम कमी करून घेतलेला आहे, म्हणजे गाठी वगैरे होत नाही रव्याच्या, छान असं मिक्स करता येतं. त्यामुळं कमी गॅसवरती हे सर्व साहित्य मिक्स करून घेते. रवा छान असा मिक्स झाला की त्यानंतर गॅस मिडियम करून घेते आणि मिडियम गॅसवरती राहिलेले बॅटर आपल्याला शिजवून घ्यायचे. आता ओळखायचे कसे बॅटर शिजले आहे हे मी पुढं सांगणारच आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रवा बॅटरमध्ये छान असा मिक्स केला की त्यानंतर दोन तीन मिनटं मिडियम गॅसवरती हे सर्व साहित्य शिजवून घ्यायचे. त्याचा गोळा तयार व्हायला लागला की त्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची. मी या ठिकाणी फक्त विलायची पावडर टाकणार आहे, कारण मुळात आंब्याची जी चव आहे ती खूप छान आणि मस्त लागते, त्यामुळे बाकीचे काहीच टाकायची आवश्यकता राहत नाही. मी आता यामध्ये अर्धा चमचा भरून विलायची पावडर टाकून देते आणि ती यामध्ये मिक्स करून घेते. विलायची यामध्ये मिक्स करून घेण्याचा व्हिडिओ शूट नाही झाला त्याबद्दल सॉरी. हे बघा एकदम छान आणि मस्त असा गोळा तयार झालेला आहे. मी विलायची मिक्स करून टाकली यामध्ये. आता चेक कसे करायचे, यातलाच थोडासा गोळा एका प्लेटमध्ये घेते मी. आता गॅस मात्र बंद करून टाकलेला आहे, गॅस चालू नाही ठेवायचा, नाही तर जास्त हे कुक होईल, त्यामुळं गॅस बंद करून घेतला. एका प्लेटमध्ये यातला थोडासा गोळा काढला. हा जो गोळा आहे थोडासा घेतलेला तो थंड करून घ्यायचा. त्यानंतर हातावरती घेऊन याची गोळी तयार करून बघायची. हे बघा अशी गोळी तयार झाली, हाताला बिलकुल बॅटर चिकटलेलं नाही, म्हणजे तयार झालेलं आहे.
आणि हाताला जर चिकटले तर पुन्हा एखाद मिनिटभर गॅस चालू करून तुम्ही हे बॅटर शिजवून घेऊ शकता. मी आता हे सर्व बॅटर एका प्लेटमध्ये काढून घेते. ऑलरेडी मी प्लेटला तूप लावून घेतलेले होते. आता हे असे थापून घ्यायचे स्पॅच्युल्याने वगैरे. आणि असे स्पॅच्युला जर नसेल तर घरामध्ये वाटी असतेच आपली सपाट बुडाची, त्याला थोडासा तुपाचा हात लावायचा आणि त्याने छान असे हे बॅटर थापून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त थापले जाते. वडी थापून झाल्यावर मी त्यावरती थोडेसे बदाम काजूचे काप टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप टाकू शकता किंवा बिना टाकल्याची एकदम छान आणि मस्त लागते. मी आता ही उचटण्याने ही वडी कापून घेत आहे आणि गरम असतानाच ही वडी कापून घ्यायची. त्यानंतर ही थंड करायला ठेवायची. जवळपास दोन तीन तासासाठी थंड करायला ठेवायची. मी दोन एक तास बाहेर ठेवते आणि अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा, एकदम छान आणि मस्त ही वडी सेट झालेली आहे. मी दोन एक तास बाहेर ठेवली आणि अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली होती. त्यानंतर मी वडी काढून बघितली. बघा, एकदम छान आणि मस्त झालेली आहे. करायलाही फार सोपी आहे. वग पाक वगैरे विशिष्ट प्रकारचा करायची गरज नाही. फार असे महागडे साहित्य यात टाकायचे नाही. फक्त आंब्याचा रस, रवा आणि साखर, तूपही एकच चमचा टाकले आणि जवळपास दहा ते बारा दिवस ही वडी आरामशीर टिकते. चवीला खूप छान आणि मस्त लागते. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.